आज आपण अत्यंत सोपा उपाय इंग्लिश वाचण्याचा शिकणार आहोत. लक्षात घ्या, म्हणजे घरगुती उपाय समजा, आयुर्वेदिक काय अत्यंत सोपा उपाय आहे. अतिशय लक्ष द्या फक्त, एक पाच ते दहा मिनिटात तुम्हाला इंग्लिश बऱ्यापैकी वाचता येईल, आणि एक पन्नास टक्के तरी. बाकी ज्या वर्गात आपण आहोत त्या वर्गाच्या शब्दार्थाचं पुस्तक घ्यायचं आणि त्याच्यावरचे पूर्ण शब्द पाठ करायचे, कारण ते धड्याचे शब्द काय असतात, ते शब्दार्थामध्ये असतात, बरोबर ना? तर ते शब्द पाठ केले की मग आपल्याला तो धडा वाचता येतो. म्हणून शब्दार्थ प्रत्येक वर्गाच्या त्या त्या वर्गाचा शब्दार्थ असतं ते घ्यायचं पुस्तक, ते शब्द पाठ केल्यानंतरही वाचता येतं. परंतु असे थोडक्यात जे वाचताय ना, ढोबळमानाने जर विचार केला तर कसं वाचायचं ते सांगतोय आता, लक्ष द्या. अत्यंत महत्वाचं हे लक्षात ठेवा की शब्द पाठांतर तर करायचे, त्यांनी वाचता येतं, अर्थही कळतो. त्याच्यानंतर बाराखडी पाठ करायची, कच काय होतं नाही का, म्हणजे हे काय व्यंजन हे पाठ करायचे, व्यंजन स्वर आणि व्यंजन, अ आ इ च काय होतं आणि क ख ग ग च याचं काय होतं. मग त्या क ला अ जोडलं तर काय झालं, क अधिक अ, हे हलंत क हा आणि अधिक अ काय झालं, पूर्ण क झालं. काय झालं, लक्षात येत आहे ना? हलंत क आणि अ तर याचं झालं क. मग या हलंत क च काय होतं, बोलत जा, काय होतं के, आणि अ च काय होतं ये. मग ह्या पूर्ण क च काय झालं के ये असं. आता लक्ष द्या, आता हे क हलंत हा आणि याला अधिक काय जोडायचं पुढचं, मग प्रत्येक अक्षर जोडत चालायचं, आ जोडायचं. मग याला आ जोडल्यानंतर काय झालं तयार, का झाला का, लक्षात आलं? मग या हलंत क च काय होतं आणि आचा काय होतं, डबल ए होतं किंवा ई लिहायचं त्याचा.
डबल ए.
मग याचं काय झालं के ए, आलं का लक्षात? आता हलंत क अधिक त्याच्या पुढं अ आ ई ई, तर ई च काय होतं, हे ई होतं, ई ई लिहा पहिले. मग याच्यापासून काय झालं तयार आता, ई ची काय होती, या ई ची काय होती, पहिली वेलांटी. त्याच्यानंतर ह्या क च काय झालं, पहिल्या ई च काय झालं, ईच काय झालं? आय झालं. मग या बरोबर याचं काय झालं?
K I.
K I. या कीच काय झालं?
K I.
हलंत क अधिक असा प्रत्येक स्वर त्याला जोडत राहायचा. आता कोणता जोडायचा पुढचा? ओ किंवा औ जोडा. ओ घ्या. ओ घेतला तर काय होतं? या क आणि याच्यामध्ये ओ मिळवला, काय झाला? हा को झाला. क अधिक ओ बरोबर को. आता या क च झालं के अधिक ओ च काय झाला?
K.
ओ झाला, ओ. आणि मग या को चा काय झाला?
K.
के ओ. आता क हलंत अधिक औ धरायचं. औ औ या क मध्ये मिळवला, मग काय झाला? क अधिक औ क कौ झाला. कौ क कला एक काना दोन मात्रे कौ. हे कौ झाला. तर क च काय होतं
K.
आणि औ च काय होतं?
A
ए यू होतं. काय होतं? ए यू. आणि मग या कौ च काय झालं? के ए यू.
U.
के ए पूर्ण एकत्र करायचं, के यू कौ.
K A.
असं अख्ख्या स्वर आणि व्यंजन, त्या व्यंजनाला स्वर जोडले की अख्खी बारा खडी पूर्ण ज्ञ पर्यंत, क ते ज्ञ पर्यंत पूर्ण तयार होते. क का के के को कु के कै को कौ कं का, म्हणजे हे सगळे आलं लक्षात. बारा खडी म्हणा का चौदा खडी म्हणा. त्याच्यानंतर मग ही जी बारा खडी जर तुमची पाठ झाली चांगली, लक्षात आलं, तर तुम्हाला अख्खं इंग्लिश पुस्तक काय होतं वाचता येतं, पण अर्थ कळत नाही म्हणून मग शब्द पाठांतर करायचे. आलं लक्षात? त्या त्या शब्दार्थामधून मग तुम्हाला चांगल्या प्रकारे इंग्लिश वाचता येईल. आणि हे जे हे जे सांगितलं ढोबळ मानाने ते लक्षात आलं का?
हो.
आता ड च डी डी होतं ना, ड च डी होतं, मग डी आहे ना त्याच्यामध्ये, या डी आहे तर ड काय डी मध्ये काय डी म्हणजे इंग्लिश मध्ये डी डी म्हणतात की नाही, इंग्लिश मध्ये याला काय म्हणतात?
वायलर. हा.
याला काय म्हणतात इंग्लिश मध्ये?
डी.
असं लिहितात डी. मग हे ड आहे का नाही याच्यामध्ये, मग त्या ड च डी झालं.
हो.
तसं पुन्हा काय सांगा?
D.
T आहे, टी टी मध्ये ट आहे की नाही, मग ट च टी झालं.
हा.
त नाही पी आहे, पी प पी मध्ये काय आहे?
P P. S. S.
P
प आहे ना, प पतंगाचं, तर प च पी होतं.
C B B B.
Y.
S.
Y Y Y च काय होतं? य, य च वाय होतं.
व.
B.
बी बी च काय होतं? ब, ब च काय होतं?
B.
बी. म्हणजे त्या बी मध्ये ब आहे ना, म्हणून ब च बी असं धरायचं.
K.
कशाचंही नाही, काही काहीच होतं. त्याचं कसं होईल?
S.
हा, यस, शाबास. यस, यस, स नाही का शेवटला, म्हणून ते यस होतं.
G. R.
म, म पण होतं. य म, यम, म आहे ना पुढं, म च यम.
G. H. J.
जी, जीच ग च जी होत नाही,
J. J. झ.
ज च जे, हा ज, जे, जे होत, जे त्याच्यामध्ये ज आहे जहाजाचं ते होत.
R.
R, र आहे की नाही शेवटला आर, तर ते आर च र होत.
R. O. V.
U U U.
F. U. U.
You, you च काय होतं?
U.
य होतं ना, तर यू म्हणजे त्याच्यामध्ये य आहेच.
U. F. N. V.
F F.
F, F च फ होत,
O.
फ, फ ते नाही, काही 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 अक्षर होतं, सगळे अक्षर नाही होत.
O. K. N.
हा, न, न च होतं य न, य, यनचं काय होतं? न होतं ना, लक्षात येतंय का? य न, त्याच्यामध्ये न आहे ना, म्हणून न च यन होतं. असं उलट धरायचं.
L.
हा, ल, शाबास. यल, यल, ल च काय होतं? यल, तर त्या ल च यल होतं. म्हणजे असं असं करून परत उलट यायचं.
O. O.
हा, ओच नाही. हा
V. K. E.
हा, के, शाबास. के च काय होतं? कोणी सांगितलं? प्रेमने. क च के होतं, के त्याच्यामध्ये क आहे ना, के होतं, क च के होतं, कारण त्या के मध्येच क आहे, त्या इंग्लिश अक्षरामध्येच ते मराठी अक्षर दडलेलं असतं. बस एवढं ध्यानात ठेवा, सोपा उपाय. ठीक आहे. असे इंग्लिश. हा, Y, य आहे ना त्याच्यामध्ये, तर मग याचं वाय होतं.
Y.
<laughs> असं असं जाऊन असं उलट, म्हणजे लक्षात ठेवा. हे ढोबळ मानाने पाठ करायचे बा बाराखडी किंवा स्वर व्यंजन पाठ केलं तरी बाराखडी पाठ होती. इंग्लिश वाचता येते, शब्दार्थ पाठ करायचे, इंग्लिश चांगल्या प्रकारे वाचता येते, पण त्याला पाठांतर लागतं, अभ्यास लागतो. ठीक आहे, ओके.